हिम्मत आहे शब्दात, हिम्मत आहे शब्दात, करारी आहे वर्तनात. ऐका जरा सज्जन हो, लक्ष्मीबाई आहे आपल्या रक्षाताईंच्या रूपात. अशा रक्षाताई खडसे, जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. त्यांचं स्वागत करीत आहेत सचिव फारुख शेख सर. टाळ्यांचा गजर हा झाला पाहिजे. तसेच वर्ल्ड कप विजेत्या, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आयशा खान यांचंही स्वागत छाया बोरसे यांनी करावं असं मी त्यांना विनंती करते. दिग्गज महिला आपल्यात आहे आणि महिलाच महिलांना वरच्या स्तरावर नेत आहे. आताच्या काळामध्ये, आधीच्या काळामध्ये वेगळं होतं, आताच्या काळामध्ये वेगळं आहे. आणि त्यांच्या महिलांना मोटिवेशन म्हणून आपण सर्वांनी टाळ्या, जे बसलेले पालक आहेत त्यांनीही टाळ्या वाजवायच्या आहे. तसेच आपल्यामध्ये उपस्थित आहेत प्राचार्य विजय कुमार पाटील यांचं सुद्धा आपण स्वागत करूया. फुटबॉल संघटनेचे नॅशनल प्लेअर अरबाज यांनी स्वागत करायचं आहे. प्रवीण ठाकरे, इंटरनॅशनल ऑर्बिटर, आताच त्यांनी चेसच्या स्पर्धा खूप चांगल्या घेतलेल्या आहे, असे आपल्यामध्ये उपस्थित आहेत इंटरनॅशनल ऑर्बिटर. त्यांचं स्वागत संघटनेचे राहील यांनी करायचं आहे. मुलींनो, फुटबॉल स्पर्धेचं एक वैशिष्ट्य असं आहे की जेव्हा महिलांच्या स्पर्धा असतात तेव्हा तुम्हाला स्टेजवर सगळ्या महिला दिसतात आणि त्या दिग्गज रोल मॉडेल त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांनी खूप उत्कृष्ट कार्य केलेलं असतं, ठसा मिळवलेला असतं. असं रोल मॉडेल नेहमीच तुमच्या समोर आम्ही आणण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी आपल्या जळगाव जिल्हा संघटनेचे सचिव माननीय फारुख शेख यांना विनंती करते की त्यांनी प्रास्ताविक.
आदरणीय सन्माननीय नामदार रक्षाताई खडसे या अत्यंत लहानशा कार्यक्रमात आणि अत्यंत व्यस्त कार्यक्रमात त्यांनी आपल्या माहेरून सरळ प्रवास केला आणि याच ठिकाणी थांबले. त्याबद्दल या खेळाडूंच्या वतीने आणि जळगाव जिल्हा फुटबॉल संघटनेच्या वतीने आम्ही जोरदार त्यांचं पहिले प्रथम टाळ्या वाजवून स्वागत करूया की अशा क्रीडा मंत्री आम्हाला लाभलेल्या आहेत की त्यांनी लहान मुलींना प्रोत्साहित मिळावं म्हणून त्यांनी सांगितलं की फारुख पहिले मॅच स्टार्ट करा, म्हणून आपण मॅच स्टार्ट केल्या. मॅडम आल्या, त्याबद्दल मी प्रास्ताविक 2च मिनिटात संपवतो. ताई, आम्हाला आपल्या क्रीडा युवा मंत्रालयातर्फे आमच्या Western India Football Association, Maharashtra football बॉडीला आलं. मागच्या वेळी आमची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की आपल्या केंद्रीय मंत्री आपल्या रक्षाताई खडसे आहेत, त्याच्यामुळे हा भार आम्ही जळगावला देतो, जळगावला या स्पर्धा घ्या. आम्ही एका मिनिटात त्यांना होकार दिला आणि फक्त 8 संघ आणि वन डे नॉकआउट सिस्टीमने तुम्हाला खेळवायचे आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी 13 वर्षातील आम्हाला कमीत कमी 27 टीमांचा सहभाग मिळालेला होता. त्याच्यातल्या 8 उत्कृष्ट टीम आम्ही निवडल्या ताई आणि या 8मध्ये एक एरंडोल आम्ही जिल्ह्याला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला. सेंट मेरी एरंडोलची आमची तामसवाडीसारख्या लहान खेड्यातली ताई, तामसवाडी नानासाहेब स्कूल आलेली आहे. त्या मुली ताई 14, 17, 19 वयोगटात आता 17, 19 सुब्रतोमध्ये त्यांनी अंतिम विजेतेपद पटकवलं. तामसवाडीचं विशेष कौतुक करावं असं वाटतं की इतके खेड्यातली ही ती टीम आलेली आहे. ताप्ती भुसावळची आमची अर्जुन सरांची टीम आलेली आहे. आमच्या ही जी आपण बघताय की दुपट्ट्यामध्ये त्या मुली कधी खेळत नव्हत्या, त्या राहील सरांनी मिल्लतची टीम या ठिकाणी आणून दाखवली आहे. जळगाव स्पोर्टची टीम आलेली आहे. पोद्दार नॅशनल आणि इंटरनॅशनल 2 टीम त्यांच्या आलेल्या. अशा या 8मधून रनर विनरला आम्ही पारितोषिक देणार आहोत. आम्ही विशेष करून जळगावला असल्यामुळे थर्ड पारितोषिक पण देतो आहोत. आपण बघतायत की प्रत्येक मॅचचं प्लेअर ऑफ the match आम्ही देऊ. 8च्या 8 मॅचेसमध्ये जो उत्कृष्ट खेळाडू खेळेल त्याला खेळेल. या संपूर्ण टोटल टुर्नामेंटचं best goalkeeper, best defender, best striker यांना आणि विशिष्ट म्हणजे एक गुण अजून दिलेला आहे आम्ही की बेस्ट डिसिप्लिनवाल्याला खेळाडूलाही आम्ही असे या ठिकाणी पारितोषिक देणार आहोत. त्यासाठी त्यासोबत विजय आणि उपविजय संघाला आम्ही भारत सरकारचे प्रमाणपत्र, त्यासोबत मेडल सुद्धा आम्ही या ठिकाणी त्यांना देणार आहोत. अशा प्रकारे या स्पर्धांचं आयोजन करण्याची जबाबदारी भारत सरकारच्या युवा क्रीडा मंत्रालय आणि त्याचप्रमाणे साई आणि वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचेही आभार व्यक्त करतो आणि जास्त वेळ न घेता हे प्रास्ताविक या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केंद्र सरकारच्या माध्यमातनं आणि साईच्या माध्यमातनं अस्मिताच्या या फुटबॉल मॅचेससाठी आज इथे उपस्थित असलेले आपल्या केतकीताई, तसेच आपले फुटबॉल फेडरेशनचे इथे असलेले अधिकारी फारुख शेख सर, सर्व सन्मान्य व्यासपीठ, माझ्यासमोर उपस्थित असलेल्या सगळे आपल्या जळगाव जिल्ह्यातनं वेगळ्या वेगळ्या तालुक्यातनं आलेले सगळे माझे लिटिल चॅम्प म्हणता येईल, बरोबर ना? कारण की आज आनंद होतोय की तुम्ही एवढ्या छोट्या वयामध्ये फुटबॉल शिकायचा प्रयत्न करताय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने सिलेक्शन केलेलं आहे, अतिशय कौतुक करण्यासारखं आहे की एकदम ग्रामीण भागातल्या मुलींना पण तुम्ही इथे आणलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे अल्पसंख्याक मुली आहे, जे कधी बाहेर निघत नाही, पण तुमच्या माध्यमातून त्या आज इथपर्यंत पोहोचलेल्या आहे आणि अजून पुढे पण गेल्या पाहिजे अशीच मी इच्छा व्यक्त करेल. आणि फुटबॉल सारखा गेम हा नक्कीच विदेशांमध्ये खूप फेमस आहे, पण अजून इंडियामध्ये पाहिजे तसं याला अजून लोक खेळत नाही, पण तरी सुद्धा मी आज तुम्हाला सांगेल, नॉर्थ ईस्ट असेल किंवा साऊथचा भाग असेल, तिथे फुटबॉल खूप चांगल्या पद्धतीने खेळला जातो. खूप चांगले प्लेयर्स आपले तिथे आहे आणि मला असं वाटतं की अजून फुटबॉलला पुढे घेऊन जाण्यासाठी आता भारत सरकार आणि आपलं क्रीडा मंत्रालय पण प्रयत्न करतोय आणि येणाऱ्या दिवाळीमध्ये आपण प्रायव्हेट कंपनीसोबत टायअप करून PPP मॉडेलवर आता फुटबॉलचे लीग्स पण आपण कोल्हापूरला आयोजित करणार आहे. आणि तिथे प्रयत्न हाच आहे की आपल्या देशभरातले जेवढेही फुटबॉल खेळाडू आहे, जे चांगले टॉप खेळाडू आहे, त्यांना लीग्सच्या माध्यमातून कसं प्रमोट करता येईल आणि अजून मुलींचा सहभाग, मुलांचा सहभाग फुटबॉलकडे कसा वाढेल याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. पण ह्या अस्मिता लीगच्या माध्यमातून देशभरातनं हाच प्रयत्न केला जातोय की मुलींचा सहभाग प्रत्येक खेळामध्ये वाढला पाहिजे, महिलांचा सहभाग वाढला पाहिजे. कारण की जसं इथे मॅडमने सांगितलं की नक्कीच येणाऱ्या पुढच्या भविष्यामध्ये स्पोर्ट्समध्ये खूप चांगलं करिअर मुला मुलींना करता येणार आहे आणि आपलंही लाईफ पूर्ण म्हणजे लाईफ सायकल पण व्यवस्थित ठेवण्यासाठी स्पोर्ट्सचा खूप इम्पॉर्टंट रोल प्रत्येकाच्या जीवनामध्ये राहणार आहे. म्हणून प्रयत्न करा, जसं खेळता येईल तसं खेळा, पण काही ना काही एक तरी गेम आपण आपल्या शाळेच्या माध्यमातून किंवा आपण घरी आल्यावर सगळ्यांनी खेळला पाहिजे. आज खरोखर जसं मॅडमनी सांगितलं, मी खूप धावपळ करत सकाळी 8ला निघाले मी शहाद्यावरनं इथपर्यंत पोहोचली, कारण मला तुम्हाला सगळ्यांना भेटायचं होतं. आणि कारण की खो खो, कबड्डी आपल्या भागामध्ये जास्त खेळला जातो, पण फुटबॉल ही कन्सेप्ट आपल्या जिल्ह्यासाठी नवीन होती, म्हणून मला आज इथे येणं खूप महत्त्वाचं वाटलं आणि त्यासाठी मी आले. आणि नक्कीच मी 15 मिनिटं तुमची मॅच पण बघणार आहे. तर आता कोण खेळेल तर 2 टीमची मी मॅच पण बघणार आहे इथे बसून अजून 15-20 मिनिटं. आणि एवढंच आपल्याला सांगते की आपल्याला फक्त इथे थांबायचं नाहीये, प्रयत्न करा, अजून जास्त चांगलं कसं खेळता येईल, चांगली ट्रेनिंग करा, कारण की स्पोर्ट्समध्ये ट्रेनिंग असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि जे काही शक्य होईल ते फेडरेशनच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या दिवसामध्ये सगळ्या अस्मिता लीगच्या माध्यमातून मुलींना सपोर्ट होणार आहे, महिलांना सपोर्ट होणार आहे आणि अन्य सुद्धा जे गेम्स आहेत त्यासाठी सुद्धा मुलं असतील, मुली असतील, सरकारच्या माध्यमातून सपोर्ट होणारच आहे, त्याच्यात कुठेही कमी पडणार नाही. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये नक्कीच सगळ्यांच्या प्रयत्नाने आणि मला ती संधी मिळालेली आहे, तर माझाही प्रयत्न हाच आहे की जळगाव जिल्ह्यातनं जास्तीत जास्त आपले चांगले प्लेयर हे प्रत्येक गेममध्ये पुढे गेले पाहिजे. मी आपल्या सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते. एवढं बोलून इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वसीम सर, ये जायचं बस.
एकालाच कोणाला बोलायचं?
कसं जायचं ते?
तुम्ही दोघांपैकी एक जण कोणतरी कॉल करा. जेव्हा फ्लिप कराल ना, तेव्हा जेव्हा एअरमध्ये कॉईन असेल तेव्हा एक जण बोलायचं. कोण बोलणार? तू बोलशील ना, तिला बोलायचं.
Clapping, clapping, clapping.
हे मॅडम कामच हे सर फार मेहनत घेतात, तिथून प्रत्येक सवलत आणतात मध्ये. काय सांगितलं?
खूपच छान आहे तामसवाडीची फुटबॉल.
हंसिका, हंसिका, ए जाना आगे, जाना हंसिका, हंसिका जा आगे. ए जा हाँ, मार अंदर, गोल गोल पोस्ट में मार. जा वेदिका, जा वेदिका, जा केतकी, केतकी जा आगे. ए बैक बैक, झांसी का भाग.